हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? स्वस्त मस्त. मीही स्वस्त आहे, मस्त आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. <clears throat> आता वाजलेले आले आहेत कमीत कमी साडेसहा संध्याकाळचे. तर चला आज आपण बनवूया संध्याकाळ संध्याकाळी थोडंसं मूड फ्रेश होण्यासाठी चहा बनवलेली आहे. चहा पिऊया आणि पुढचं जे काम असेल ते रुटीन बाय रुटीन ते करूया. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर या सगळ्यांनी चहा घ्यायला. चला तर आपल्याला एवढे भांडे घासून घ्यायच्यात, आता स्टार्ट काम करूया. तर हे बघा किचन वगैरे थोडंफार साफ केलेलं आहे, क्लिनिंग वगैरे. तर चला एवढे मी भांडे घासून घेते आणि पुढचं दाखवते. चला तर आपलं किचन पूर्णपणे साफ झालेलं आहे. हे बघू शकता आपले भांडे वगैरे घासून झाल्यात. मी आता एकदा थोडीशी फरशी पुसून घेते, म्हणजे क्लीन वगैरे होईल. थोडंफार घाण आहे घर, हे बघू शकता, हे बघू शकता घाण झाले. तर फरशी वगैरे क्लीन करून घेते. क्लीन झाल्याच्या नंतर ना भेटूया. आपली छानपैकी फरशी पुसून झालेली आहे फायनल. हे बघू शकता मस्त, हे बघू शकता. चला आता आपले फायनल कामं झालेले आहेत, फक्त संध्याकाळचा स्वयंपाक बाकी आहे. तर आज काय बनवायचं आहे हे आणखीन डिसाईड केलेलं नाही आहे. तर जोही कुणी व्हिडिओ बघल तर त्यांनी मला सजेस्ट करा की भाजीविषयी माझं डोकं थोडंसं कमी चालतं, काय बनवायचं काय बनवायचं ते रोजचंच टेन्शन असतं. आणि मुलगा भाजी खात नाही आहे, कोणतीही <laughs> बनवली तरी नाव ठेवतच असतो. <coughs> म्हणून मी म्हटलं चला आता छोटं थोडंसं काहीतरी आपण बोलूया थोडंफार, की जेणेकरून तुम्हाला पण आवडेल. तर मला एक सांगा गाईज, जसं की तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. कुणाला जर आपण उधार पैसे दिले तर समोरच्या व्यक्तीची भावना होत नाही का परत द्यायची? तर ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही मला, असं का बरं होतं. <clears throat> मी एका व्यक्तीला पैसे दिले होते उधार, तो कोणत्या कास्टचा आहे ते मी नाही सांगू शकत तुम्हाला की ॲक्च्युली तो कोणत्या कास्टचा आहे वगैरे. मुलगा आहे, कमीत कमी बावीस तेवीस रनिंग आहे त्याचं. माझ्या जॉबवर तो पण जॉब करत आहे, जिथं मी जॉब करत होते तिथं. तर ॲक्च्युली मी त्याला फोन घ्यायला पैसे दिले होते, आयफोन घ्यायला, आणि त्यांनी माझे रिटर्न पैसे दिलेले नाही आहेत. जर हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्याच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्ही पण तुला कष्ट करून पैसे दिले होते. ॲटलिस्ट मी त्याला पाच हजार रुपयाची मदत केली होती. त्यांनी आत्तापर्यंत मला फक्त आणि फक्त एक एक हजार करून <clears throat> की दोन हजार रुपये माझ्यापर्यंत पोहोचवल्यात आणि तीन हजार रुपये त्याचे बाकी आहेत, म्हणजे माझे बाकी आहेत त्याला द्यायचे. तर त्यांनी द्यायला पाहिजे अशी मी त्याला खरंच कळकळीपासून विनंती करत आहे.
की ॲक्च्युली मी पण मेहनत केली आहे कुठं ना कुठं, असं करू नको. नेक्स्ट जर तू खरंच माझा व्हिडिओ जर बघत असेल तर तुलाही कळायला पाहिजे एका लेडीजने मेहनत केलेली आहे. कारण की मी माझा मुलगा रात्रीची नाईट जर करायची असेल तर मी माझ्या मुलाला एकट्याला झोपून मी नाईट करत असते कधीतरी. असा विचार कधी करू नको, कारण की माझी खरंच कळकळीची विनंती आहे तुला. कारण की मी माझी मजबुरी नाही सांगू शकत, कारण की पैसे हे खूप इम्पॉर्टंट असतात माणसाच्या जीवनात. मी तर पैशाला व्हॅल्यू देते माणसापेक्षा, कारण की जर पैसे असतील तर माणूस माणसाला ओळखतो, हे तर शंभर टक्के खरं आहे. हे माझा अनुभव आहे, तुमचा अनुभव काय आहे हे मला नाही माहिती. म्हणून लोकांनी ना पैसे देताना दहा वेळा विचार करा, जेणेकरून ॲक्च्युली की लोक घेताना गोड बोलून घेतात आणि देताना रडायला येतात त्यांना. मग असंच माझ्याबरोबर झालेलं आहे. त्या व्यक्तीने भले तुझं वय कमी असो काही असो, मला काही घेणं देणं नाही आहे, पण मला एवढंच म्हणायचं आहे कि तू देताना दीदी दे दो दीदी दे दो, मैं आपको एक महीने के बाद मैं लौटा दूंगा. कब कम से कम डेढ़ साल होने को आया, तूने मेरे को पैसे नहीं दिए, इसलिए मैंने स्पेशल तेरे ऊपर व्हिडिओ बना रही हूँ. और तू म्हणजे नाही का लोकांना असं वाटत असेल की खोटं बोलते वगैरे, तर मी तुम्हाला स्क्रीनशॉट काढून पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल आणि कोण मुलगा आहे ते पण मी तुम्हाला दाखवेल. त्याचा त्याला त्याचाही मी तुम्हाला फोटो वगैरे कुठंतरी एका साईडला चिपकून देईल. तर ज्या व्यक्तीने माझ्या खरंच की जेणेकरून मेहनतीचे पैसे असतात प्रत्येकाचे आणि पैसे लवकरात लवकर वेळेवर पोहोचवा, जेणेकरून नेक्स्ट टाइम तुम्हाला जर गरज लागली मग त्या तोंडातनं जर वाचवायचं असेल तर <coughs> नेक्स्ट टाइम आम्ही मदत करू. जेणेकरून जर कुणी कुणाचे पैसे घेत असेल, डुबवत असेल किंवा तळतळ हळहळचे हे पैसा असतो, हे लक्षात ठेवा कधी पण. जेणेकरून मला तर एवढंच कळतं, नेक्स्ट टाइम मीही कुणाला उधार देणार नाही, कारण की माझ्या पर्सनल लाईफमध्ये असे खूप काही किस्से आहेत. कारण की मी माझ्या नातेवाईकाला पण पैसे खूप ठिकाणी दिले होते. नातेवाईक पण कसे असतात हे तुम्हाला माहीतच आहे. आणि कसं असतं, नातेवाईक बाहेरच्यापेक्षा नातेवाईक लय लय म्हणजे लय आतल्या गाठीचे असतात. कोण कसं यूज करतं कोण कसं यूज करतं हे मला चांगलं कळून चुकले. म्हणून नातेवाईकापेक्षा नातेवाईकाकडनं आपलं दहा हात लांबच राहिलेलं कधी पण चांगलं. म्हणून पैशाचा विषय आहे, मी पैशावर टॉपिक आहे, तर मी म्हटलं पहिलं सकाळ मगाशी <coughs> जॉबवरनं आले तर म्हटलं चला आपण थोडंसं बोलूया, कारण की माझे दोन तीन त्याला कॉल झाले. आज नाही म्हण म्हणण्यापेक्षा एक महिन्यापूर्वी मी कॉल केलं होतं त्याला, दोन दोन तीन कॉल केले होते. इमाम पैसे दे करके मैंने आता तर नाव पण बोलून टाकलंय, कारण की माझ्या तोंडातनं नाव गेलं तुझं.
माफी असावी, कारण की मी तुला खूप वेळा पैसे मागितलेत आणि तू माझे काही पैसे देत नाहीये ना. ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्यांनी माझे पैसे घेतलेत. शेअर जास्तीत जास्त करा, जेणेकरून त्यालाही लाज वाटली पाहिजे की पैसे घेतोय आपण, देत नाहीये आणि एक लेडीजचे पैसे आहेत. तू समोरून इज्जत आहे तुला तर तू खरंच माझे पैसे लवकरात लवकर फोन पे, गुगल पे सोडशील. त्याचा स्क्रीनशॉट मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल, मी ह्याला पैसे किती सोडले होते, त्यांनी मला किती पैसे दिलेत, हे पण आहे माझ्याकडं प्रूफ. तू असं काही करू नको जेणेकरून कंप्लेंट वगैरे काही करायला लागेल, कारण की एक रुपये जरी असला तरी तो माझ्या तळतळीचा आहे आणि मेहनतीचा आहे, हे लक्षात ठेव. माझा व्हिडिओ मी इथंच थांबवते, जेणेकरून माझ्या जेही यूट्यूब सबस्क्रायबर आहेत, यूट्यूबवरचे सबस्क्रायबर आहेत, त्यांना बोर व्हायला नको म्हणून जेणेकरून प्लीज मला एवढंच विनंती करायची की <coughs> एकमेकांना पैसे उधार देऊ नका. आजकाल कुणी कुणाची इमानदारी ठेवत नाही, इमानदारीच्या आईला लावतात घोडा, त्यासाठी पैसे देऊच नका, मला एवढंच म्हणायचं. चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.